मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांचा आनंद गगनात मावेना. डीए वाढीची आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, लवकरच मोदी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक नव्हे तर दोन मोठ्या गिफ्ट देणार आहे, ज्यामुळे तुम्ही श्रीमंत व्हाल. तुम्ही विचार करत असाल की केंद्र सरकार कोणते गिफ्ट देणार आहे, तर प्रथम गिफ्ट आहे मित्रांनो, महागाई भत्ता वाढवणे शक्य आहे आणि दुसरे म्हणजे 18 महिन्याच्या रखडलेल्या डीए थकबाकीचे पेमेंट निश्चित असल्याचे मानले जात आहे. असे झाले तर ही बातमी एखाद्या मोठ्या भेटीपेक्षा कमी नसेल. मित्रांनो, या सहामाहीत डीएमध्ये सुमारे 4% वाढ होण्याची शक्यता आहे. ही रक्कम महागाईवर औषधीप्रमाणे काम करेल. केंद्र सरकारकडून अधिकृतपणे काही सांगण्यात आले नसले तरी मीडिया रिपोर्ट्समध्ये लवकरच हा दावा केला जात आहे. डीए वाढीचे अपडेट लवकरच उपलब्ध होईल. मित्रांनो, केंद्रातील मोदी सरकारकडून लवकरच डीए थकबाकीबाबत नवीनतम अपडेट देणे शक्य असल्याने मानले जात आहे. सरकार डीए 4% वाढवून 46% करू शकते, ज्यामुळे मूळ वेतनात चांगली वाढ नोंदवली जाईल. सध्या कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 46% डीएचा लाभ दिला जात आहे. सातव्या वेतन आयोगाच्या अहवालानुसार डीएमध्ये दरवर्षी दोनदा वाढ केली जाते. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे डीएचे दर 1 जानेवारी आणि 1 जुलै रोजी लागू करण्यात आलेले आहेत. आता महागाई भत्ता वाढला तर 1 जुलैपासून डीएचे दर लागू होणार आहे. यापूर्वी मार्च महिन्यात डीए वाढवण्यात आला होता, ज्याचे दर 1 जानेवारी 2023 पासून लागू करण्यात आलेले होते. डीए थकबाकीबाबत चांगली बातमी मिळेल मित्रांनो. केंद्रातील मोदी सरकार 18 महिन्याच्या रखडलेल्या डीएच्या थकबाकीबाबतही नवीन अपडेट देऊ शकते, ज्याची चर्चा जोरात सुरू आहे. सरकारने डीएच्या थकबाकीचे पैसे दिल्यास कर्मचारीची मस्ती होणार हे निश्चित मानले जात आहे. प्रथम श्रेणी कर्मचाऱ्यांना सुमारे 2,18,000 रुपये डीएची थकबाकी मिळणार असून ही रक्कम महागाईत बूस्टर डोस ठरणार आहे. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.